तर नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं एस डी एक्झाम या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्र, मी तुम्हाला आज वन भरती आणि नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे जे परीक्षेचे सेंटर लांब लांब आलेत त्या संदर्भात महत्त्वाची माहिती अपडेट देणार आहेत. फक्त व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल, कारण की आपण परीक्षेचे सर्व अपडेट देत असतो. आणि या व्हिडिओला लगेच लाईक करा विद्यार्थी मित्र, तुम्ही लाईक करीत नाही, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर विद्यार्थी मित्र, नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे फॉर्म भरले गेले होते आणि एक जुलै ते सात जुलैपर्यंत हे पेपर होणार आहेत, आठ जुलैपर्यंत. आणि या आठ दिवसामध्ये जवळजवळ एक लाख विद्यार्थ्यांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे पेपर सरकार घेणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी जे सेंटर निवडली होती त्या सेंटरपेक्षा वेगवेगळे लांब लांबचे सेंटर आलेत. याला कारण काय आपण विचारणा केली, परंतु आपल्याला त्याबद्दल उत्तर नाही मिळालं. परंतु म्हणलं जातं की बऱ्याच ठिकाणी मागे जे घोटाळे झालेत वेगवेगळ्या परीक्षेमध्ये वगैरे, तर ते रोखण्यासाठी याचे जे सेंटर आहे हे बदलण्यात आले. सेंटर मॅनेज होऊ नये म्हणून याची व्यवस्था करण्यात आली असं आपल्याला एक बाहेरून समजतंय. फिक्स आपल्याला विभागाकडून कोणती माहिती मिळाली नाही किंवा I B P एसकडून, परंतु असं म्हणलं जातं आहे की मॅनेज सेंटर होतात म्हणून लांब लांब विद्यार्थ्यांना दुसऱ्या ठिकाणी सेंटर मिळाले आहेत. तर विद्यार्थी मित्र, आपली सरकारला हीच कळकळीची विनंती आहे की सरकारने विद्यार्थ्यांचा शंभर टक्के विचार करायचा होता. नऊशे रुपये चलन भरायचं, त्यामध्ये एक ते दोन दिवस मोडणार, कारण की काही काही ना मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर असे लांब लांब ठिकाणी आपला जिल्हा सोडून सेंटर आले आहेत. त्यामुळं इतक्या लांब जाणं आणि त्यानंतर पैसा खर्च होणार, त्यानंतर विद्यार्थ्यांचा वेळ वाया जाणार, बाहेर राहण्याची हाल व्यवस्था नसल्यामुळे हाल वगैरे होणार. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून सरकारने इतक्या लांब सेंटर विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे नव्हते. आपली अशी विनंती आहे सरकारला की सरकारने लवकरात लवकर यामध्ये काही दुरुस्ती करणं गरजेचं वाटतंय. विद्यार्थ्यांना जवळ सेंटर मिळाले असते तर खूप चांगलं झालं असतं, परंतु आता यानंतर सरकार काय योग्य निर्णय घेईन ते आपण बघूया. मला तर नाही वाटत की आता सेंटर बदलले जातील, कारण की बरेच विद्यार्थी होते की म्हणणं होतं की सेंटर बदलले पाहिजे आणि आम्हाला जिल्ह्यात भेटला पाहिजे. परंतु विद्यार्थी मित्र, आता तरी शक्यता खूप कमी आहेत, कारण की परीक्षेचं सगळं नियोजन झाल्यामुळं आता सेंटर बदलणं शक्य नाही. परंतु इथून पुढे जे आपण भरती येणार आहे, ज्यामध्ये नगर परिषद, वन विभाग या परीक्षेचे सेंटर तरी सरकारने आणि जी स्थानिक कंप जी पण कंपनी असेल तिनं त्याच जिल्ह्यात द्यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे हाल होणार नाही आणि इतके पैसे भरून वगैरे पण विद्यार्थ्यांना लांब लांब जाता येणार नाही. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र आपलं नोंदणी आणि मुद्रांक विभागासंदर्भात सांगणं होतं. तर वन विभागाच्या सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे की एक हजार तीनशे एक्केचाळीस पदाच्या सुधारित आकृतीबंधास मंजुरी मिळाली आहेत. वन महाराष्ट्र विकास महामंडळाच्या जागा आहेत. वन विभागाचं वेगळं आणि वन महाराष्ट्र विकास महामंडळ वेगळं, यामध्ये सुद्धा वनरक्षक, शिपाई हे पद आहेत, परंतु हे यांचं पद कोणते, यांचे कामं कोणते, जे राखीव शासनाचे जे वन असतात ज्यामध्ये झाडे वगैरे सांभाळली जातात, झाडांचं संवर्धन केलं जातं, याची संरक्षण करणे, याची देखभाल करणे, याच्याकडे लक्ष देणे हे या वनरक्षकाचं काम, या विभागातील वनरक्षकाचं हे काम. आणि जे वन विभागाचं जे वनरक्षक पद असतं ते मोठेले जे अभयारण्य आहेत, जे राखीव शासनाचे जे वन्यजीवांसाठी जे पण काही प्रोजेक्ट आहेत तिथं त्यांचं काम असतं, ज्यामध्ये वन्यजीवांची काळजी घेणं, शिकार होते की काय, किंवा वन्यजीवांची जनगणना करणं किंवा इतरही वेगवेगळे त्यांच्यावर जबाबदाऱ्या असतात. ते काम वेगळं, हे काम वेगळं, हे डिपार्टमेंट वेगळं, ते डिपार्टमेंट वेगळं, म्हणजे वन विभागाच्या आज अखेरीकेखाली जे काम करतं, परंतु वेगवेगळे विभाग आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र काही माहिती आहे आपण बघूया. Maharashtra वन विभाग महामंडळ, Forest Development Corporation of India, तर एक हजार तीनशे एकावन्न पदाच्या सुधारित आकृतीबंधास आज झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीस अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. Maharashtra सरकारने एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये Forest Development Corporation Maharashtra M C D M या कंपनीची स्थापना केली आहे. वन क्षेत्र कमी असलेल्या जमिनीवर सागवान, बांबू यांची लागवड करून चांगले उत्पन्न मिळवणे तसंच ग्रामीण दुर्गम आदिवासी क्षेत्रातील नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देणे असा या महामंडळाचा स्थापनेचा उद्देश आहे. महामंडळाच्या प्रशासकीय तसेच क्षेत्रीय स्तरावरील एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी पदाचा आढावा घेऊन त्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात आला. यात यापूर्वी आकृतीबंधातील विविध संवर्गातील दोनशे ऐंशी पदे रद्द करण्याचा तसेच आठ संवर्गातील हे मृत म्हणजे कायमस्वरूपी समाप्त करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. मृत संवर्ग घोषित करण्यात आला. या आठ संवर्गात सध्या कार्यरत पदे संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत अस्तित्वात राहतील. यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा किंवा मृत्यूनंतर मात्र ही पदे भरली जाणार नाही व ही संवर्ग कायमस्वरूपी समाप्त होतील. या आठ संवर्गातील रिक्त असलेली आठ साठ पदे तात्काळ रद्द करण्यात येतील. Maharashtra वन विकास महामंडळ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वदपासून नफ्यात आहेत. या मंडळाने दोन हजार दहापासून भा शासनाला लाभांश दिला देखील दिला आहेत. या महामंडळाने टीक तसेच चिरान लाकडाचे उत्पन्न यांची विक्री यातही चांगले काम केले आहेत. महामंडळाने चिरान साग लाक लाकडाचा नवीन संसद भवन तसंच अयोध्येतील राम मंदिरासाठी पुरवठा केला आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलंच की हे जे राखीव वने असतात, सागवान, बांबू, त्याच्यानंतर वेगवेगळे जे असतात त्याचं वाढीव करणे, त्याची देखभाल करणे, त्याची निगा राखणे, त्याचं संवर्धन करणे आणि त्यातून विकणे ते वेगवेगळ्या मोठ्या कंपनीसला वगैरे, आणि त्यातून जो नफा मिळतो ते शासनाला ती कमाई मिळते.
तर अशा प्रकारे या महामंडळाचा उद्देश आहे. यामध्ये सुद्धा वनरक्षक, त्यानंतर वनसेवक, त्यानंतर शिपाई पद आहे. तर विद्यार्थी मित्र, अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती, ज्यानुसार एक हजार म्हणजे जवळजवळ तेराशे ते चौदाशे पदे यामधले मंजूर झाले असून लवकर याची सुद्धा जाहिरात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र, तुम्ही तयार राहा. वन विभागामध्ये जे वन विभागाचे जे आहे वनसेवक, वनरक्षक, त्याची जवळजवळ बारा ते तेरा हजार पदे आणि ही जवळजवळ दोन एक हजार पदे म्हणजे सतरा ते अठरा हजार पदासाठी भावी काळामध्ये भरती होणार आहे. आणि या भरतीसाठी मी तुमच्यासाठी जी के जी एस मराठी व्याकरण आणि चालू घडामोडीसाठी ही रिव्हिजन वरदान पी डी एफ आणली आहे. या पी डी एफचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये जवळजवळ दीड हजार ते दोन हजार अडीच हजार प्रश्नाचा मी समावेश केला आहे. यामध्ये इतिहास, भूगोल, त्यानंतर पंचायत राज, राज्यघटना आणि इतर जे महत्त्वाचे तांत्रिक पद आहे वन विभागाशी निगडीत, तसंच मराठी व्याकरणाचे प्रश्न, चालू घडामोडीचे सहा महिन्याचे, तसंच त्यामध्ये प्रत्येक ग घटक म्हणजे नियुक्त्या झाल्या, महत्त्वाच्या बैठका, महत्त्वाच्या घटना किंवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे पण प्रश्न विचारले जातात त्या सर्वांचा समावेश करत ही अडीच हजार ते दीड हजार पदाची मी ही पी डी एफ तयार केली आहे.
तो डबा देईन, मी भरून देते. तसं खायचं असलं तर ने बरं का, नाही तर नेऊ नको, भाकरी लय पडल्या.
विद्यार्थी मित्र, ही पी डी एफची किंमत फक्त आणि फक्त चाळीस रुपये आहेत. या नंबरवर लगेच मेसेज करा आणि पी डी एफ तुम्ही तुमच्या अभ्यासक्रमाबरोबर शंभर टक्के रिव्हिजन देत राहा. तसंच जो हा पी डी एफ विद्यार्थी घेईन त्याला मी पेपर होईपर्यंत परीक्षेचे सगळे अपडेट देत राहणार आणि सर्व नोट्स देत राहणार, चालू घडामोडीच्या पी डी एफ देत राहणार परीक्षा होईपर्यंत वेळोवेळी. त्यामुळे आत्ताच ही पी डी एफ प्रत्येकाने घेऊन टाका. आत्तापर्यंत जवळजवळ दोनशे ते अडीचशे विद्यार्थ्यांनी पा पी डी एफ घेतली आहे. नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे सुद्धा आपल्याकडे पी डी एफ आहेत, तीसुद्धा लगेच तात्काळ विद्यार्थ्यांनी घ्या. परीक्षेसाठी खूप कमी कालावधी आहे, त्यामुळे त्यामुळं तुमचं हे रिव्हिजन होणार. यामध्ये आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे जवळजवळ तांत्रिक पदं जरी म्हणले तर दोनशे ते अडीचशे पदं ठेवले आहेत, आ, आपले प्रश्न ठेवले आहेत, पदे चुकून बोललो, त्यामध्ये दोनशे ते अडीचशे प्रश्न ठेवले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्र, आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागाशी रिलेटेड I B P S पॅटर्नवर आधारित अडीच हजार ते तीन हजार प्रश्नाचे यामध्ये समावेश केला आहे. तसंच या पी डी एफ बरोबर मी तुम्हाला चालू घडामोडीचे सुद्धा प लगेच अपडेट देतो, ज्यामध्ये जानेवारी म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस ते आत्ता जून महिन्यापर्यंतच्या सर्व चालू घडामोडी, ज्यामध्ये महत्त्वाच्या नियुक्त्या किंवा इतर ज्या बाबी आहेत त्याचा समावेश करून मी I B P S पॅटर्नवर या दोन्ही पी डी एफची रचना केली आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना वन विभागाची पी डी एफ घ्यायची त्यांनी लगेच मेसेज करा, मी स्कॅनर देऊन त्याच्यावरती पेमेंट करा चाळीस रुपये, आणि कोणत्या विभागाचे लागते ते सांगा, मी लगेच पाठवून देतो. ज्यांना वनरक्षा आपले नोंदणी आणि मुद्रांक विभागाची घ्यायची त्यांनी म त्याच्यासाठी मेसेज करा, लगेच घेऊन टाका. विद्यार्थी मित्र, तुम्हाला परीक्षा दृष्टिकोनातून हे वरदान ठरणार आहेत, खूप मोठा फायदा होणार आहे, त्यामुळे लगेच घ्या विद्यार्थी मित्र, लगेच घेऊन टाका. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र ही पी डी माहिती होती. अशाच माहितीसाठी तुम्ही चॅनल अपडेट राहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तुमचे धन्यवाद, खूप खूप विशेष आभार.